माजी खासदार मुनगीकर साहेब, माझी भगिनी अंधारेताई, धात्रक साहेब, राजपूत साहेब, उपस्थित सर्व इंडिया विकास आघाडी, महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही लोकसभेची, कुलाब्याची किंवा दक्षिण मुंबईची निवडणूक नाही, तर संपूर्ण देशाची अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक आहे. मी म्हणेन की ही लोकसभेची शेवटची निवडणूक आहे, कारण या निवडणुकीमध्ये जर निर्णय चुकला तर मला भीती आहे की याच्या पुढे निवडणुका होतील नाही होतील, मतदानाची प्रक्रिया राहील किंवा नाही राहील. देशाला वाचवण्यासाठी, संविधानाला वाचवण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीची ही एक लढाई आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतरची दुसरी स्वातंत्र्याची ही लढाई आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मुनगेकर सर, मी अतिशय वंचित अशा बंजारा समाजाचा मुलगा आहे. तांड्यावाडी वस्तीवरून आदरणीय सोनियाजी गांधी आणि राहुल गांधी यांनी माझी डायरेक्ट एम एल सी म्हणून निवड केली. तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांच्यासोबत शपथ घेण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळाली आणि सोनियाजी गांधी, उद्धव ठाकरे साहेब आणि शरदचंद्र पवार साहेब यांचं या मंचापासून मंचावरून मी आभार व्यक्त करीन की मला बिनविरोध त्या ठिकाणी आमदार होता आलं. नसता माझं सुद्धा खासदार चंद्रकांत हांडोरे साहेबासारखं झालं असतं. हांडोरे साहेब हारले नाही, सरकार पडलं. गद्दारांनी गद्दारी कोणासोबत केली आणि ती कुठपर्यंत पोहोचली याचं जिवंत उदाहरण त्या काळामध्ये आपण बघितलं. मी मुद्दाम होऊन मुनगेकर सर ही गोष्ट यामुळे सांगतो की लहानपणापासनं नागरिकशास्त्र, नंतर राज्यशास्त्र, लोकप्रशासन असं वेगवेगळे माझे विषय करत मी पदव्युत्तरपर्यंत शिक्षण घेतलं. परंतु आमदार झाल्यानंतर एकोणीसशे सार्वत्रिक निवडणूक झाली, सगळ्यात पहिले महिनाभर सरकार बनलं नाही, नंतर राष्ट्रपतीची राजवट लागू झाली, नंतर सकाळी सकाळी तीन वाजताचा शपथविधी झाला, तेव्हा एक सरकार बनलं आणि त्यानंतर जाऊन एक महाविकास आघाडीचं, एक जनतेचं, सामान्य लोकांचं सरकार या ठिकाणी बनलं. तोडाफोड झाली, फुटाफूट झाली, गद्दारी झाली, आणखी एक सरकार त्या ठिकाणी बनलं. तीन तीन मुख्यमंत्री, तीन तीन उपमुख्यमंत्री, दोन दोन विरोधी पक्षनेते विधानसभेचे, दोन विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे. माझ्या शिक्षणाचा सगळा बट्ट्या बोळ झाला. नागरिकशास्त्र विसरलो, राज्यशास्त्र विसरलो. निवडणूक आयोगाकडे पक्षाची नोंदणी होत असते म्हणून ऐकलं होतं, परंतु बघितलं की विधानसभेचा अध्यक्षच एक नवीन राजकीय पक्षाला जन्म घालतो. कधी ऐकलं नव्हतं की विधानसभेचा अध्यक्ष राजकीय पक्ष निर्माण करतो, परंतु हे या ठिकाणी मी बघितलं. दुःख वाटतं, बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेल्या शिवसेनेला चोरलं, धनुष्यबाण चोरला, शेवटी बापही चोरायला निघाले. इतका वाईट प्रसंग मी या ठिकाणी बघितला. शरद पवार साहेबांना या वयामध्ये बेचाळीस त्रेचाळीसच्या तापमानामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायला भाग पाडलं. हे पाप तुम्हाला फेडावं लागेल आणि त्याचा निकाल चार जूनला लागल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बंजारा समाजाचे वीस हजार मतदार या मतदारसंघामध्ये, कुलाब्यामध्ये, कफ परेडमध्ये, आंबेडकर नगरमध्ये राहतात. मग से बंजारा भाई म्हणून તમને આવાહન કરું છું કે આપણે ભારત દેશેર बंजारा वेगवेगळे राज्यम रछ. आंध्र प्रदेशમાં आदिवासी, तेलंगाणाમાં आदिवासी, दिल्लीમાં एस सी, कर्नाटक एस सी, पूरे देशे बंजारा समाज एकच बोली, एकच संस्कृती, एकच भाषा, एकच चालीरीत रेर बाद वेगवेगळे राज्य वेगवेगळे संवर्गेम काच. अतरा वर्षे ती अतरा लोक मागणी किदे આપણે धर्मगुरु संत रामराव महाराज ये आबेर पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलताने म्हणून के की हमार बंजारा समाज तम आदिवासी संवर्गेम नाखो. ई पंतप्रधान खोटो बोले वाळो म्हणून लेखी स्वरूपे आश्वासन दिनो, वचन दिनो की जर मग सरकार बनाय आणि पंतप्रधान ह्यो तो एक महिनार माई मग पूर्ण बंजारा समाज देश भरे वन नेशन वन कॅटेगरी करण एस टी ब माई लावून. आज दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दस साल हे गे. एक महिना, दी महिना, एक वर्ष, दस वर्ष आत्रा हेर बादेम बी बंजारा समाजेर आरक्षण तो बाजून जाय दो, बंजारा समाजेर चर्चा सुद्धा, मीटिंग सुद्धा अबेस्तोरी खोटारडो पंतप्रधान लिदो कोणी. जे नरेंद्र मोदी આપણે धर्मगुरु आणि धर्मपीठेर पाटीर खंजीर खूपसचा पाटीर माई जे बंजारा समाजेन धोको द्यायचा और सरकार पाडेर जिम्मेदारी या तेर से बंजारा बाहेरच. पूर्ण देशेर माई बंजारा समाज ही पूर्णपणे महाविकास आघाडी आणि इंडिया विकास आघाडी सोबतच. कर्नाटक राज्य रेदो, तेलंगणा रेदो, महाराष्ट्र रेदो, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, परभणी, जालना आणि लातूरे सगट पूर्ण बंजारा यात्रा
दक्षिण मुंबईचे लोकप्रिय खासदार, महावि महाविकास आघाडीचे अधिकृत
मंचे परती तमने अतराज केर छ की जे खोटारडो पंतप्रधान नरेंद्र मोदी आपणे समाजेसोबत धोको किदो छ, येन येर जागा दिखाडे वासू येर बीजेपी सरकार पाळणो हाई जिम्मेदारी आपण छ. आणि एमाई આપણે पुढाकार लेर छ. अरविंद भाई सावंतेर मशाले समोर बटन दाबताणीन ये आपले लोकप्रिय खासदार वत दिल्ली मेलेर छ, जे की वत जाताणी राहुल गांधी के सके की बंजारा समाजेन आदिवासी संवर्गेम नाको. याचबरोबर शेवटचं मला हे सांगायचं आहे की पुलवामाच्या नावाने राजकारण करून एवढे मतं घेऊन परत सरकारवर आलेले हे पंतप्रधान, हे गृहमंत्री सावंत साहेब, मला शेवटचं हेच सांगायचं आहे की आपल्याला वर्तमान नीट कळत नाही, यांना भविष्यामध्ये जाऊन चारच्या नंतर काय निकाल लागणार आहे ते बघून येऊन परत वर्तमानात येतात आणि सांगतात की आम्ही चारशे पार होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये बीजेपी नाही, हिमाचल काँग्रेसकडे आहे, पंजाब आपकडे आहे, दिल्ली आपकडे आहे, उत्तरेतील नॉर्थ ईस्टमध्ये बीजेपी वीक आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचं सरकार आहे, आंध्र प्रदेशमध्ये रेड्डीचं सरकार आहे, तेलंगणात काँग्रेसचं सरकार आहे, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तमिळनाडूमध्ये स्टॅलिनचं सरकार आहे, केरळमध्ये बीजेपी नाही. मग बीजेपीच्या जागा वाढतात कुठून? भारतामध्ये तर एवढ्या संख्या पण नाही आहेत खासदाराच्या की ज्याची बेरीज चारशे होईल. हे खोटारडं सरकार परत आपली दिशाभूल करून आपल्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी सज्ज आहे. मित्र हो, आपण सुजाण नागरिक म्हणून ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आणि संविधानाला वाचवण्याची दुसरी लढाई लढत आहोत. मला विश्वास आहे की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी अरविंद भाई यांच्या नावासमोरील मशालीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने आपण विजयी करू आणि महाविकास आघाडी आणि इंडिया विकास आघाडीचं सरकार या भारत देशामध्ये आणण्यासाठी आपला मोलाचा, सिंहाचा, खारीचा वाटा त्या ठिकाणी देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.